सव्वीस रोजी गोल्फ क्लबवर आदिवासींची महापंचायत, हक्कांच्या लढ्यासाठी आमदार खासदारांनाही पाचारण. आदिवासी समाजाचे हक्क, प्रलंबित मागण्या आणि कर्मचारी वर्गाच्या न्याय प्रश्नांसाठी आदिवासी संघटना व रोजंदारी वर्ग तीन व चार कर्मचारी संघटनेतर्फे येत्या शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर रोजी गोल्फ क्लब मैदानावर भव्य महापंचायत आयोजित करण्यात आली आहे. या महापंचायतीतून आंदोलनाचा पुढील मार्ग आखण्यात येणार असून ती ऐतिहासिक ठरण्याची चिन्हे आहेत. संघटनांच्या नेत्यांनी स्पष्ट केले की आदिवासी बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी ही लढाई निर्णायक टप्प्यात आली आहे. त्यामुळे समाजातील प्रत्येक घटकाने महापंचायतीला हजेरी लावणे गरजेचे आहे. यावेळी केवळ आदिवासी बांधव व कर्मचारीच नव्हे तर सर्व आमदार खासदारांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून ठोस भूमिका घ्यावी असे खुले आवाहन देण्यात आले आहे. गोल्फ क्लबवरील ही महापंचायत जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील आदिवासी चळवळीला नवे बळ देणारी ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
येत्या सव्वीस सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये महापंचायतीचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या ऐंशी दिवसापासून आदिवासी विकास भवनच्या समोर चतुर्थ श्रेणी आणि तृतीय तृतीय श्रेणी क्रमांकाचे कर्मचारी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. हे उपोषणाला बसल्यानंतर अनेक लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी भेट दिली, अनेक संघटना या ठिकाणी सक्रिय झाल्या आणि गेल्या ऐंशी दिवसापासून लोकप्रतिनिधी आणि संघटना या आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांची भेट घेऊ इच्छितात, पण कुणालाही अद्यापर्यंत माननीय मुख्यमंत्र्यांनी भेट दिलेली नाही. त्याचबरोबर माननीय आयुक्त मॅडम यांच्यासोबत अनेक वेळा चर्चा केली, त्यांच्याकडून कोणत्या प्रकारचा रिस्पॉन्स भेटत नाही. एवढंच नाही तर जे पालकत्व आमचं ज्यांनी स्वीकारलं असे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी सुद्धा आतापर्यंत कोणत्या प्रकारची चर्चा या विषयावर केलेली नाही. दरम्यानच्या कालखंडामध्ये आदिवासींच्या विरोधात रोजच नवे नवे या ठिकाणी नियम काढले जात आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ध्येय धोरणं स्वीकारले जातात. आपण पाहिलं असेल गेल्या पाच सहा दिवसापूर्वी आता आमच्या आदिवासींच्या जमिनी लीजवर देण्याचा एक फंडा या ठिकाणी सरकारने काढला आहे. हे सुद्धा आमच्यासाठी मोठं षडयंत्र आहे. त्याचबरोबर हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन या ठिकाणी बंजारा जातीचे लोक आदिवासी जमातीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहेत. या अगोदर धनगर आणि तत्सम अनेक जमाती जाती आदिवासीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर दोन हजार एकोणावीस मध्ये आपण पाहिलं असेल की पदोन्नतीचे जे आरक्षण आहे ते पदोन्नतीचं आरक्षण आमचं नष्ट झालं आहे. त्याचबरोबर आमचा जो काही आरक्षणाचा बिंदू आहे तो बिंदू दोन वरून आठ वरती नेलेला आहे. त्यासोबतच आदिवासींच्या ज्या काही जमिनी आहेत, ज्या जमिनी हस्तांतराचे कायदे वेगवेगळ्या कायदे जे घटनेला धरून आहे ते घटनेला धरून या ठिकाणी तोडले जात आहेत. अशा एक नाही अनेक घटना आदिवासींच्या समोर घडत आहेत. सर्वात महत्वाचं की या ठिकाणी हा जो ज्वलंत इश्यू आहे त्या ज्वलंत इश्यूचा इश्यू जर आपण विचार केला तर काल परवा एका उपोषणकर्त्या कार्यकर्त्याने या ठिकाणी विष प्राशन करून आत्महत्या केलेली आहे. सोबतच कळवण तालुका आणि साक्री तालुक्यामध्ये म्हणजे कळवण पीओ आणि धुळे पीओ याच्या अंतर्गत सहा आश्रमशाळेमध्ये वीस बाधितचं प्रमाण झालं. कळवणमध्ये एक मुलगी मृत्युमुखी पडली, साक्रीमध्ये दोन मुली मृत्युमुखी पडल्या. या प्रकारचे आमचे मृत्यू सुरू आहे. एकीकडे उपासमार सुरू आहे, शिक्षणाचा बट्ट्याबोळ सुरू आहे आणि वरून आदिवासी समाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे नियम कायदे या ठिकाणी बनवून आदिवासींचं आरक्षण धोक्यात आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी शासनाचा सुरू आहे. आणि म्हणून आमचे जे काही पालकत्व ज्यांनी स्वीकारलं आहे राज्यपाल आणि राष्ट्रपती, आता राज्यपाल आणि राष्ट्रपतींच्या शिवाय आमच्याकडे कोणत्याही प्रकारचं गत्यंतर नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचा अखंड जिथे जिथे पेसा लागू आहे अशा पेसा लागू असलेल्या सर्व जिल्ह्यांमधील सरपंच आणि पेसा अध्यक्ष यांची एकत्रित महासभा या ठिकाणी नाशिकमधील या गोल्ड कप मैदानावरती घेण्याचा आम्ही निश्चित केला आहे. आणि ती सभा येत्या सव्वीस तारखेला सव्वीस सप्टेंबर रोजी या ठिकाणी होईल. यासाठी या सभेसाठी उपस्थित राहण्यासाठी जे काही झोनल अधिकारी आहेत, नोडल अधिकारी आहेत, या शहराचे, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्या जिल्हाधिकारी महोदयाने आम्ही या ठिकाणी दुपारी निवेदन दिलं आहे. त्यांनी या ठिकाणी आम्हाला कबूल केलं की आमचं प्रतिनिधी या ठिकाणी नक्कीच या महासभेला उपस्थित राहील. उद्या आम्ही विभागीय आयुक्त साहेबांना या ठिकाणी निवेदन देणार आहे. त्याचबरोबर या निवेदनाच्या प्रती उपस्थित राहण्यासाठी आम्ही महामहिम राष्ट्रपती आणि राज्यपाल महोदय यांना या ठिकाणी आम्ही मेल केलेला आहे. एकूणच सर्व राज्यातील सरपंच कसे उपस्थित राहतील याच्यासाठी आम्ही आम्ही आटोकाट प्रयत्न केला आहे. मला आवाहन करायचं आहे की फक्त सरपंच आणि पेसा अध्यक्ष पेसा अध्यक्षच नाही तर या या राज्यातले जे काही लोकप्रतिनिधी आहेत, आमचे पंचवीस आमदार आहेत, चार खासदार आहेत, यांनी या यासाठी उपस्थित राहावं. त्याचसोबत जे सुजाण नागरिक आहेत त्या सुजाण नागरिकाला मी आवाहन करतो की आपण सर्वांनी या सरपंच महापरिषदेसाठी उपस्थित राहावं, जेणेकरून असं वाटतंय की ही आमची शेवटची लढाई आहे. आम्ही जर लढलो नाही तर कदाचित येणारी पिढी आम्हाला माफ करणार नाही. म्हणून मी या ठिकाणी या सर्व सकल आदिवासी समाजाच्या वतीने ही जी काही महापंचायत आयोजित केली आहे त्याच्या वतीने मी सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की आपण या महासभेला येत्या सव्वीस तारखेला गोल्ड कप मैदानावरती मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला आवाज आपले पालकत्व स्वीकारलेले राज्यपाल आणि महामहिम राष्ट्रपती यांच्यापर्यंत आपला हा आवाज पोहोचवायचा आहे. म्हणून मी आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी या महासभेसाठी उपस्थित राहावे. जय आदिवासी.